नागपूर शहर पोलीस विभागातील सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी आणि अंमलदारांचा निरोप समारंभ शुक्रवार एकतीस जानेवारी रोजी पोलीस आयुक्तालय येथील पोलीस भवन ऑडिटोरियम हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. नागपूर शहराचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. नागपूर शहरात पोलीस विभागाच्या सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी आणि अंमलदारांचा निरोप समारंभ पोलीस आयुक्तालयातील ऑडिटोरियम हॉलमध्ये आयोजित करण्यात आला. या समारंभात पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी सेवानिवृत्त होणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना व अंमलदारांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर त्यांनी पोलीस सेवेतील त्यांचे योगदान आणि कठोर परिश्रमाचे कौतुक केले. निरोप समारंभात विविध पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते, ज्यांनी या सेवानिवृत्त अधिकाऱ्यांसोबत कार्य केलेल्या वर्षातील स्मरणीय अनुभवांचा पुन्हा एकदा उजाळा दिला.
सेवानिवृत्त होत आहे, त्यांच्या सगळ्यांचे मी अभिनंदन करतो आणि धन्यवादही देतो की आपण देशाला, या राज्याला, या शहराला खूप सुंदर सेवा दिलेली आहे आणि तुमच्यामुळे हा शहर शांत राहिलेला आहे. आम्ही पाहतो जवळपास आज मला एक वर्ष इथं होत आहे. मागचे एकतीस जानेवारीला मी इथे आलो होतो संध्याकाळी, एकतीसची रात्री चार्ज घेतला होता आणि आज एक वर्ष मला इथे झालेलं आहे. मी एक वर्षापासून पाहतोय की आपण सगळ्यांनी फार सुंदर नोकरी इथे केलेली आहे, सेवा दिलेली आहे. आपण नोकरीचे पुढे जाऊन जी सेवा करतो, जो भाव असतात, जे आपल्या मनात सेवा करण्याची इच्छा असतात, ती फार सुंदर राहिलेली आहे. मी सगळ्यांचं काम बघितलेलं आहे, त्यासाठी तुमच्या पुन्हा अभिनंदन आणि तुमचे जे परिवार आलेले आहे, मुले जे आलेले आहे, त्यांचेही खूप खूप धन्यवाद करतो की तुमच्यामुळे आमच्या अधिकाऱ्यांनी, अंमलदारांनी इतकी सुंदर सेवा या शहराला दिलेली आहे. आपण वेगवेगळे विषयांवर काम करतो, जिंकलेली आहे. तसेच गुन्हे जर घडले तर गुन्ह्यांवर एक तो अंकुश ठेवणे, तसेच डिटेक्ट करण्यामध्ये पण फार सुंदर आपले शहरात काम चालू आहे. आणि आम्ही हेही पाहतो की कुठलाही जर काम असला, पाऊस पडला किंवा कुठलेही सण असले तर तुम्ही स्वतःहून जसे ऐकला तिथे धावून जातात आणि तिथे जाऊन काम करतात. मी पाहिलेलं आहे.
समारंभात प्रत्येक सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्यांचे योगदान आणि सेवा याबद्दल प्रशंसापत्र आणि सन्मान चिठ्ठी देण्यात आली. तसेच त्यांच्या समर्पण आणि कामगिरीसाठी त्यांचा पोलीस विभागाकडून कृतज्ञता व्यक्त केली गेली. पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी या कार्यक्रमात पोलीस दलाच्या कार्यप्रणाली आणि प्रगतीवर विचार मांडले आणि आगामी काळात पोलीस दलाच्या कार्यक्षमतेत आणखी सुधारणा होईल अशी आशा व्यक्त केली.
जो अधिकारी और कुछ अमलदार जो स्टाफ है वो रिटायर हुआ, आज उनका सत्कार समारंभ था. उनको सबको हमने यहाँ पे बुलाया था और उनके विचार, जो उनकी जर्नी थी उसके बारे में कुछ अधिकारियों ने बोला, उनके परिवार के लोगों ने बोला. तो कुल मिला के एक अलग अनुभव था जिसमें कि अ, सब लोगों को काफ़ी अच्छा लगा और हम हर महीने जो भी रिटायर्ड हमारे अधिकारी कर्मचारी होते हैं उनसे मिलते हैं, उनका सत्कार करते हैं और उसके अलावा अ, उनको अगर कुछ प्रॉब्लम्स हैं तो उसके बारे में हम लोग सुनते हैं।
सर, आज कितने कितने रिटायर्ड हुए सर?
आज सोलह अधिकारी और कर्मचारी हमारे रिटायर हुए हैं।
कहीं ना कहीं पुलिस जो है, प्रशासन एक फैमिली की तरह रहता है. जब आप लोग रिटायर्ड जब होते हैं, उनको विदा करते हैं, तो एक अहम सा यानी अपना सबपन महसूस होता होगा, क्या कहेंगे आप?
बिल्कुल ये बिल्कुल काफ़ी इमोशनल मोमेंट रहती है और एक तो रिटायरमेंट एक खुद ही एक ट्रांजिशन है, एक नई इनिंग्स की शुरुआत है. और जो हमारे अधिकारी हैं, क्योंकि कल से वो यूनिफॉर्म नहीं पहन पाएंगे, परंतु उनके मन में ये नहीं रहना चाहिए कि आज मैं रिटायर हो रहा हूँ तो कोई मेरे मुझे पूछने वाला नहीं है. तो यही सब चीज़ों की इम्पोर्टेंस बताने के लिए कि हम लोग एक बड़ा परिवार है हमारा और हम सब लोग आपके साथ में, कोई भी प्रॉब्लम हो तो उसके बारे में ज़रूर हमें याद करें.
Thank you sir.
सेवानिवृत्त होणाऱ्या या सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना त्यांच्या आगामी आयुष्यासाठी आमच्याकडूनही शुभेच्छा. पुढील महत्त्वाच्या अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.